नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर आज होता आमच्या बाईंचा महिना, तर त्यामुळे पटपट पटपट सकाळची कामे वगैरे आवरून घेतली. आणि आता आमच्या ज्या जेवणाऱ्या आहे, जेवकरी म्हणतात त्यांना, तर जी सुवासीन असते जेवायला, तर त्या आहेत आमच्या यांच्या छोट्या आत्या, म्हणजे त्यांची लेकच आहे जेवणासाठी. तर त्या येणार आहेत जेवायला. तर त्यांची बघत होतो आम्ही वाट आणि मी माझा आवरला, आता मी चाललेले आहे. तर काय काय स्वयंपाक केला मी तुम्हाला दाखवते. रात्री आम्ही लाडू वगैरे तर बनवून ठेवलेलेच होते आणि पुढे आता संपूर्ण स्वयंपाक झाला आणि काकू लागले होते आमच्या चपात्या करायला. तर तुम्हाला मी दाखवते स्वयंपाकामध्ये काय काय मेनू बनवला. पोळ्या.
चालेल.
इकडे आमच्या काकूआजी चपात्या करते आणि काकूआजी चपात्या बघा किती मस्त पातळ पातळ.
हा, पातळ पातळ.
हं? खरंच भारी.
जाड करू जशी.
नाही नाही, लय छान आहे, उलट जास्त चांगलं आहे. ती पोळी हे ना खराब झालेली, ती घाम आलाय तुम्हाला तर लय. कुंकू ते उघडू राहिले तोंडावून खाली.
घामच लय येतो मला काय.
इकडल्या साईडला, उजव्या साईडचं.
लय घाम येतो. गुळ आता एवढं.
तिकडे आतमध्ये करा पोळ्या, नाही तर हे घ्या चुलणे चालत तर. हां.
चालेल ना. दमाने करायचं त्याला काय.
खरंच आतमध्ये करा ना.
खाणार तर कुठं येऊन बसल्या.
नाही पण धूप पण लागण्यापेक्षा.
झोपत नाही लागत.
तर इकडे स्वयंपाकामध्ये छान असं इकडे बनवली होती वरण आणि भात. इकडे आहे बटाट्याची भाजी. रात्री बनवून ठेवले होते लाडू, तर मस्त असे डाळीचे लाडू बनवले होते रात्रीचे. आणि इकडे सकाळी ही जी छोटीशी प्लेट आहे त्यामध्ये वेदांतीसाठी भाजी बनवली होती. इकडे ठेवलेला आहे भात आणि याच्या खाली ठेवलेला आहे भजे. तर हे आहेत मस्त असे पापड वगैरे तळून ठेवले यामध्ये.
असते फोन करा बरं, कोमल दार उठली.
हां, आणि हे आतमध्ये आहे भजी. तर मस्त असे कांदा भजी बनवले. तर असा बनवला स्वयंपाकाचा मेनू. त्याचं ताट भरायचं, पूजेची तयारी. तुम्ही कुंकू कुठून काढलं? ताट भरा आता, मी चालले आता.
नाही, हे कर ना. भेळ खाय.
हा, बेळ खाते ना.
भेळ खायला म्हणे जास्त.
तर इकडे चालू आहे आत्याचं ताट भरण्याचं, कारण की नैवेद्याचं ताट चालू आहे. ती भाताचं जास्त गरम आहे बरं का, ते खाली ठेवा.
तुम्ही नैवेद्य ठेवा, चला.
ते भजे घेतले का ते? भजे राहिले ना?
असंच आहे मग लोक.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.